नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. सोमय्या विद्याविहार संचलित श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूल, शारदानगर येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी भव्य दिंडीचं आयोजन करण्यात आलंय. सर्वधर्म प्रेम, सहिष्णुता आणि शांततेचा संदेश देणाऱ्या या दिंडीने परिसर भक्तिरसात न्याहाळल्याचं दृश्य पाहायला मिळालं. देव एकच आहे, त्याची नावे अनेक असू शकतात, पण मानवतेचा हात हाच श्रेष्ठ धर्म आहे, असा संदेश या दिंडीच्या माध्यमातून देण्यात आला. शाळेच्या बाल गोपालांनी वारकऱ्यांच्या पारंपरिक वेशभूषेत सजूळ टाळ, मृदंग, पखवाजाच्या गजरामध्ये विठ्ठल नामाचा जयघोष करत परिसर पंढरपूरमय केला. यावेळी शाळेचे प्राचार्य के एल वाघचौरे, उपप्राचार्य शुभांगी अमृतकर, पर्यवेक्षिका सौ प्रज्ञा पहाडे, शिक्षिका पल्लवी ससाने, नेतलीन फर्नांडिस तसेच सर्व शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना वारकरी संप्रदाय, संत परंपरा आणि विठ्ठल भक्ती याविषयी माहिती दिली. शाळेच्या लहानग्या विद्यार्थ्यांनी ज्ञानोबा तुकाराम, पुंडलिक वरदा, हरिविठ्ठल माऊली माऊली अशा भक्तिगीतांच्या जयघोषात परिसरात भव्य दिंडी काढली. विद्यार्थ्यांच्या निरागस चेहऱ्यावर झळकणारा भक्तिभाव, टाळ मृदुंगाच्या गजरात त्यांनी सादर केलेला उत्साह यामुळे संपूर्ण परिसरात आनंद आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. दिंडीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या समृद्ध संत परंपरेची ओळख, सामाजिक ऐक्य, प्रेम, सहिष्णुता आणि एकोप्याचा संदेश देण्यात आलाय.
सर्वांना माझे जय हिंद, नमस्कार. आम्ही श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी येथे शारदा नगरमध्ये दिंडीचे आयोजन केले. दिंडीचा हेतू एकच, सर्व धर्म समभाव. कोणताही धर्म द्वेष किंवा भेदभाव शिकवत नाही. देव एकच आहे, त्याचे नावे अनेक असतील. भगवद्गीता, कुराण, बायबल, गुरुग्रंथ साहिब सर्व धर्मग्रंथ सत्यपथ शिकवतात. माणूस आधी माणूस आहे, नंतर कोणत्याही धर्माचा. धर्मामुळे नफरत नको, समजूतदारपणा हवा. देवळ, मशिदे, चर्च, गुरुद्वारे हे सर्व प्रार्थनेसाठीच आहे. भारत धर्मनिरपेक्ष देश आहे. इथे सर्वांना समान अधिकार आहे.
हा, प्रथमतः आषाढी एकादशी निमित्ताने सर्वांना शुभेच्छा. तुम्हा सर्वांना माहित आहे की आपला भारत देश फार महान आहे आणि भारत देश एक धर्मनिरपेक्ष असा देश आहे, ज्या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात आणि अनेक जाती धर्माचे लोक असून सुद्धा सर्वजण कसे एकोप्याने राहतात. बंधू भगिनीचे हे नाते जे आहे, बंधुभाव तो कसा जोपासला जातो आणि आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने असेच सर्व जाती धर्माची मुलं या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि एकतेचा संदेश या ठिकाणी सर्व जगाला आज या ठिकाणी आम्ही देत आहोत. या आषाढी एकादशीच्या निमित्ताने पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.
पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी रिपोर्टर गौरव डेंगळे, कोपरगाव. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.